तर नमस्कार शेतकरी मित्र मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहे, पाहू शकता आपल्या गावाजवळ हा डोंगर आहे, असा मोठा डोंगर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, असे मोठे मोठे डोंगर आहे. तर हे डोंगरावरती आपण आलेलो आहे. आज आपलं पाऊस आल्यामुळे आपण कुठं शेतामध्ये गेलो नाही चारा कापायला, म्हणून आज आपण स्पेशल आपलं डोंगरावरती आलेलो आहे. आणि डोंगरावरती फिर फिरणं पण आपलं झालं, परत आपल्याला असंही आपलं येता येत नाही, कामानिमित्तानं आपण आलो चारा कापायला. पाहू शकता हा एक ओझं आपण कापलेलं आहे चाराचा, पाहू शकता बा बांधून ठेवलेलं आहे. आणि परत आपल्याला इकडं तुम्ही पाहू शकता किती चारा आहे, इथं पण चारा आपण कापून ठेवलेला आहे, पाहू शकता. आणि पूर्ण चारा आहे, आपण कुठेही कापू शकतो, तर सगळं ते चारा आहे, कारण की आपण इथलं वन विभाग झालेला आहे, म्हणून फक्त चारा का कापायला जेवढं बा वाटलं तेवढं आपण चारा कापू शकतो, बैल वगैरे आपण चारू शकत नाही असे नियम आहेत. पण आपण आपण फक्त आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण कापू शकतो आणि आपल्या बैलांना चारा आपण खाऊ घालू शकतो. अशा पद्धतीने आपलं चारा आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती छान छान चारा चारा आहे, तुम्ही पाहू शकता. असं लई मोठे मोठे चारा आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने खूप मोठे मोठे चारा आहे मित्रांनो. तर असं चारा भरपूर आहे, चारा कापायचे काही टेन्शन नाही, पण आपल्याला इथून खाली घेऊन जा जावं लागतं डोक्यावरती, म्हणून थोडंसं आम्हाला त्रास तर घ्यावा लागणार आहे, कारण की आपले बैल आपल्यासाठी भरपूर त्रास घेतात, तर आपणही त्यांच्यासाठी त्रास घेतलं पाहिजे, कारण की ते खूप खूप मेहनत करतात बैल, पण आपले बैल म्हणजे खूप मेहनत करतात आणि आपल्या त्याच्या पाठीमागं आपण पण आपण पण असतो आणि आपण पण मेहनत करतो, पण त्यांना खाऊ पिऊ घालायचं काम आहे आपलंही, ते स्वतःहून मागू शकत नाही. आपण दिलं तर खाणार, नाही दिलं तर ते ते पण सांगणार की आम्हाला खायला दिलं नाही असं. म्हणून आपण त्यांची काळजी घेणं ते खूप गरजेचं आहे. आपल्या आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. ते मुका जनावर आहे, त्यांना काय बोलता येत नाही, खायचं असो प्यायचं असो ते सांगू शकत नाही, म्हणून आपण त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना खाया प्यायचं कुठल्याही प्रकारची अडचण यायला नाही पाहिजे मित्रांनो. म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो मित्रांनो आणि जय जवान जय किसान मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.